आपल्यावरचं कर्ज लवकरात लवकर उतरावं हे प्रत्येकाची इच्छा असते. कर्जाचा डोंगर हा कधी एकदा कमी होतोय असं प्रत्येकाला वाटत असतं आणि जर समजा तुम्हाला तुमच्या कर्जातनं लवकरात लवकर मोकळं व्हायचं असेल तर त्यासाठी मला तुम्हाला आज एक उपाय सांगायचा आहे. सी, कष्टाला पर्याय नाहीये, कष्ट हे करावेच लागणार आहेत. आपल्याला प्रयत्न केल्याशिवाय यश मिळणार नाहीये. उत्पन्न वाढवावं लागेल, उत्पन्नाचे स्रोत वाढवावे लागतील तर कर्ज लवकर कमी होणार आहे. पण तुमच्या प्रयत्नांना देव किंवा दैवाची साथ हवी असेल तर हा व्हिडिओ बघा. करायचं एकदम सोपं आहे. कनकधारा स्तोत्र याचं वाचन करायचं रोज सकाळी 11 वेळा किंवा संध्याकाळी 11 वेळेस. स्तोत्र वाचन करणं जमणार नसेल तर एक मंत्र मी इथं देतोय, या मंत्राचं वाचन देखील तुम्ही करू शकता. आणि यासोबतच कनकधारा यंत्राची स्थापना घरामध्ये जर आपण केली तर त्याचा फायदा होतो. ऑनलाईन पण मिळू शकतं, अशा पद्धतीनं दिसतं. आणि जर ते मिळत नसेल तर या पद्धतीनं घरच्या घरी तुम्ही लाल पेनानी कागदावरती काढू शकता आणि ते घरामध्ये देवघरात ठेवू शकता. shirish kulkarni, Shree Shraddha astrology.